आपल्या हक्काचं मराठवाड्याच्या हक्काचं एकवीस टी एम सी पाणी मिळण्याच्या बाबतीमध्ये आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब असतील चव्हाण साहेब असतील यांनी केला तर विलासरावजी देशमुख साहेबांकडे खूप आग्रह धरला होता इतर नेते मंडळींनी ने देखील त्याच्यात सहकार्य केलं होतं आणि त्यामुळे त्या, त्या काळात ती मंजुरी मिळाली होती दुर्दैवाने म्हणावं तशी कामाला गती नव्हती अनेक अडचणी होत्या आणि नंतरच्या काळामध्ये एकवीसच्या ठिकाणी तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी देण्याचा निर्णय झाला परंतु त्यानंतर देखील बऱ्याच शासकीय स्तरावरती प्रशासकीय स्तरावरती अडचणी कायम राहिल्या दोन हजार चौदा ते एकोणीस या कालावधीमध्ये गिरीश महाजन साहेब हे जलसंपदा मंत्री होते आणि त्यांनी खास करून केंद्रातले अनेक विषय मार्गी लावले आणि व्यक्तिशा देवेंद्रजी फडणवीस साहेब तत्कालीन मुख्यमंत्री महोदय यांनी या बाबतीमध्ये विशेष लक्ष दिलं आणि आपल्याला कल्पना आहे की एकोणीसच्या नंतर काही कालावधीसाठी आपण सत्तेत नव्हतो त्या दरम्यान काय झालं किंवा काय झालं नाही याबद्दलही मी बोलणार नाही पण मी एवढंच सांगेन की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी उपमुख्यमंत्री असताना जलसंपदा मंत्री असताना परत एकदा या विषयाला प्रचंड चालना दिली आणि महायुतीचं सरकार दोन हजार बावीसमध्ये आल्यानंतर जे पहिले महत्त्वाचे निर्णय घेतले गेले त्याच्यातला ते हा तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सीचा निर्णय होता त्यातला पहिला भाग म्हणजे सात टी एम सीचा त्याचं काम चालू आहे आपल्याला कल्पना आहे की आता लवकरच पाणी जे आहे ते रामदऱ्यापर्यंत येणार आहे आज सकाळी मी बोरी गावात गेलो होतो रामदऱ्यातलं पाणी जे आहे ते उचलून आपण बोरीपर्यंत आणणार आहोत पंप करून बोरीपर्यंत आणि बोरीवरनं पुढे ग्रॅव्हिटीने आपल्या उमरग्यातल्या कुरचूर साठवण तलावापर्यंत येणार आहे साधारण दोन अडीच दोन अडीच हजार हेक्टर क्षेत्र जे हे, आहे ते तुळजापूर दोहारा आणि उमरगा तिन्ही तालुक्याचं पोलिताखाली येणार आहे अगदी गेल्या आठवड्यामध्येच आपले आदरणीय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी या विषयाला मान्यता दिलेली आहे त्याचं सर्वे आणि एस्टिमेटचं काम आता सुरू झालं आहे म्हणजे जा रामदरापासून कोरसूरपर्यंत पाणी आणण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे आमची अपेक्षा आहे की पुढच्या सहा महिन्याच्या आत काम जे आहे ते सुरू करता येऊ शकेल आणि त्या अनुषंगाने युद्धपातळीवरती काम होईल